नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि परत एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत सरळव्याज आणि चक्रवाढव्याज या प्रकरणावरील अंकगणिताचे सर्वात महत्वाचे काही उदाहरणे, जे उदाहरणे तुम्हाला महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेले प्रश्न आहे. अशा प्रश्नांचा सराव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी Grisha Careers या युट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. जसा की प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिला आहे, नागपूर एस आर पी एफ दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला प्रश्न असा आहे मित्रा, प्रश्न नीट समजून घ्या. दर साल दर शेकडा दसा दशी म्हणजे दर साल दर शेकडा आठ पॉईंट पाच टक्के म्हणजे साडेआठ टक्के दराने एका रकमेचे पाच महिन्यात दोनशे पंचावन्न रुपये व्याज मिळाले तर व्याजाची लावलेली रक्कम किती? व्याजाची लावलेली रक्कम म्हणजे तुला मुद्दल काढायचं आहे रे मित्रा, नीट समजून घे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट की येथे तुला काळ महिन्यामध्ये दिला आहे. जेव्हा काळ महिन्यामध्ये दिलेला असतो तेव्हा तुला भागेला बारा करावे लागतात. ठीक आहे, मग बघ आपल्याला सरळ व्याजचं सूत्र आहे, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. ठीक आहे, हे सूत्र आहे. आता हे सूत्र असल्यानंतर काळ कसा आहे रे मित्रा? काळ आहे पाच महिने. महिने असल्यामुळे नेहमी लक्षात ठेव, इथे या काळला बारा न भागायचं, शंभरला बारा न गुणायचं आणि काळला बारा म्हणजेच खाली बारा लिहायचे. कधी जर काळ तुम्हाला दिलेला असेल महिन्यामध्ये, तुला पाच महिन्याचा काळ दिला आहे म्हणजेच भागेला बारा. समजा काळ वर्षामध्ये दिला तर भाग भागा का भागेला बारा लिहिण्याची काही आवश्यकता नाही आहे. काळ जर महिन्यामध्ये दिला तर नक्कीच तुला भागेला बारा लिहावे लागतील. आणि सरळ व्याज किती दिला आहे? सरळ व्याज दिला आहे तुला दोनशे पंचावन्न रुपये. ली सरळ व्याजच्या जागी ली दोनशे पंचावन्न रुपये. मुद्दल तुला काढायचा आहे म्हणून मुद्दल जसे तसं, दर आहे आठ पॉईंट पाच आठ पॉईंट पाच टक्के आणि आठ पॉईंट पाच टक्क्याचं पॉईंट जर हटवायचं असेल तर तुला लिहावं लागेल इथे पंच्याऐंशी भागिले दहा गुणिले काळ आहे पाच महिने आणि महिने असल्यामुळे भागेला हा बारा जसाच्या तसा आणि इथे हा शंभर जसाच्या तसा.
येत्या का लक्षात? व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर. दर तुला आठ पॉईंट पाच आहे, मग आठ पॉईंट पाच असल्यामुळे पॉईंट हटवण्यासाठी पॉईंट नंतर एक संख्या असल्यामुळे दहानी भागायचं आहे आणि काळ महिन्यामध्ये असल्यामुळे पाच भागिले बारा लिहायचं आहे. येत्या लक्षात? आता आपण याला सॉल्व्ह करूया. तर सॉल्व्ह कसं करायचं लक्षात घे. दोनशे पंचावन्न ला गुणिला शंभर गुणिले दहा लिहिल. दोनशे पंचावन्न गुणिले शंभर गुणिले दहा आणि पंच्याऐंशी गुणिले पाच हे वरती आहे, तर इकडे आल्यावर काय होईल? खाली येईल. पंच्याऐंशी गुणिले पाच. ठीक आहे, इथे बारा सुद्धा राहिला आहे. शंभर गुणिले दहा गुणिले बारा, शंभर गुणिले दहा गुणिले बारा ह्या दोनशे पंचावन्न ला गुणिला जाईल आणि पंच्याऐंशी गुणिला पाच हे काय येईल? भागीला जाईल. आता पाय पंच्याऐंशी ऐंशी त्रिक दोनशे चाळीस होतात, तर पंच्याऐंशी त्रिक किती होतात? दोनशे पंचावन्न होईल. ठीक आहे, आणि पाच एक पाच, पाच दोने दहा, म्हणजेच बघ मित्रा मुद्दल बरोबर तीन दोने सहा, बार सखम बहात्तर, बहात्तर वर दोन शून्य म्हणजेच सात हजार दोनशे आणि सात हजार दोनशे म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. म्हणजेच मुद्दल किती रे मित्रा? सात हजार दोनशे रुपये. इकडे बघ तीन दोने सहा म्हणजेच बार किंवा बार दोन्ही चोवीस, चोवीस त्रिक बहात्तर, बहात्तर गुणिला शंभर म्हणजेच बहात्तर वर दोन शून्य म्हणजेच सात हजार दोनशे, पर्याय क्रमांक दुसरा. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न होता. अशा प्रकारचा प्रश्न तुला नागपूर एस आर पी एफ दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा असा प्रश्न आहे. तर मित्रा हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा गडचिरोली पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला अत्यंत महत्वाचा आणि अत्यंत सोपी प्रश्न. दर साल दर शेकडा दहा दराने हजार रुपयाचे किती वर्षात सरळ व्याज दोनशे रुपये होतील? म्हणजेच किती वर्षात सरळ व्याज दोनशे रुपये होतील, म्हणजे वर्ष किती वर्ष म्हटल्यानंतर तुला काळ काढायचा आहे हे लक्षात ठेव. मग काळ काढण्यासाठी आपलं सूत्र काय रे मित्रा? सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर, हे आपलं सूत्र. तुला काळ काढायचा आहे, मग बाकीच्या ज्या दिलेल्या तुला गोष्टी आहेत, बाकीच्या ज्या दिलेल्या तुला किमती आहे त्या किमती टाकून दे. दर साल दर शेकडा दहा टक्के दराने हजार रुपयाचे म्हणजे मुद्दल किती? एक हजार रुपये. दर दिला आहे तुला दहा दराने म्हणजे दहा, आणि काळ काढायचा आहे बरोबर किती भागेला किती? शंभर. आणि दोन किती वर्षात सरळव्याज दोनशे रुपये होतील? सरळव्याज किती होतील? दोनशे रुपये. तर बघ दोन शून्य या दोन शून्य सोबत कॅन्सल करून टाक, हा शून्य याच्यासोबत, हा शून्य याच्यासोबत. काळ किती? काळ येता इथे दोन वर्ष. काळ किती येत रे मित्रा? दोन वर्ष. आणि दोन वर्ष म्हणजेच आपला पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न. असेच सोपे सोपे प्रश्न तुला पोलीस भरतीच्या परीक्षेत विचारण्यात येतात, परंतु तुला प्रॅक्टिसच्या अभावी, सरावच्या अभावी तुला पाहिजे तसे मार्क मिळत नाही. तर मित्रा तुला मार्क चांगले पाहिजे असतील, गुण चांगले पाहिजे असतील, घवघवीत यश संपादन करायचं असेल तुला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करावी लागतील. ठीक आहे, हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न तिसरा, नंदुरबार पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा आपला प्रश्न क्रमांक आहे तिसरा. काय म्हणणं आहे बघ, दर साल दर शेकडा आठ टक्के दराने नऊ हजार सहाशे मुद्दलाचे तीन वर्षाचे सरळव्याज काढा. अतिशय सोपा प्रश्न. काय सूत्र आहे आपलं? सरळव्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. हे आहे आपलं सूत्र. तुला या उदाहरणामध्ये सरळव्याज काढायचं आहे. सरळव्याज राहू दे तसंच. मुद्दल किती रे मित्रा? मुद्दल आहे नऊ हजार सहाशे रुपये. दर दिलेला आहे तुला आठ टक्के, वर्ष आहे तीन. दर दिला आहे आठ टक्के आणि वर्ष किती आहे तीन, भागेला शंभर. येत आहे लक्षात? दोन शून्य या दोन शून्य सोबत कॅन्सल करून टाक. आठ त्रिक चोवीस, आठ त्रिक चोवीस म्हणजे शहाण्णव गुणिले तीन गुणिले आठ किंवा शहाण्णव गुणिले चोवीस कर. शहाण्णव गुणिले चोवीस, सहा चौक चोवीसशे चार, हातच्याले दोन, नऊ चौक छत्तीस आणि दोन अडोतीस, मग शून्य, साईन दोन बाराशे दोन, हातचाला एक, नऊ दोन अठरा एक एकोणवीस, म्हणजे चार शून्य एक, दहा आणि तीन तेराशे तीन, हातचाला एक दोन, तेवीसशे झिरो चार. सरळव्याज येतील इथे तेवीसशे झिरो चार रुपये. सरळव्याज दोन हजार तीनशे चार रुपये म्हणजेच पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न आहे. तुला या उदाहरणामध्ये फक्त सरळव्याज काढा म्हटलं आहे. सरळव्याज काढण्यासाठी तुला सूत्र वापरायचं आहे मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. सरळ सरळ तुला सरळव्याज मिळतील. सरळव्याज मिळत आहे दोन हजार तीनशे चार रुपये, पर्याय क्रमांक चौथा. तर अशाच प्रकारे मित्रांनो हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा.
प्रश्न क्रमांक चौथा. आता हा प्रश्न चंद्रपूर एस आर पी एफ दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न फारसा काही अवघड नाही आहे, पण तुला व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. बघ काय म्हणणं आहे की चार हजार रुपये नऊ टक्के दराने, तीन हजार रुपये दहा टक्के दराने आणि पाच हजार रुपये बारा टक्के दराने एकाच वेळी गुंतवले तर दोन वर्षांनी एकूण व्याजाचे उत्पन्न किती मिळेल? अतिशय सोपं आहे. बघ आपलं सूत्र काय रे मित्रा, सरळव्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. ठीक आहे, पहिल्या ह्याच्यात मुद्दल किती आहे? चार हजार आहे, सॉरी चार हजार आहे. पहिल्या कंडिशनमध्ये मुद्दल आहे चार, त्याच्यानंतर व्याजाचा दर आहे नऊ टक्के, नऊ टक्के म्हणजे नऊ भागिले शंभर, आणि काळ आहे प्रत्येकाचा दोन वर्ष, प्रत्येकाचा काय आहे काळ दोन वर्ष आहे. दुसऱ्या कंडिशनमध्ये तीन हजार रुपये गुंतवले दहा टक्के दराने, तीन हजार रुपये गुंतवले दहा टक्के दराने, दहा टक्के म्हणजे दहा भागिले शंभर, इथे सुद्धा काळ किती आहे दोन वर्ष आहे. आणि तिसऱ्या कंडिशनमध्ये पाच हजार रुपये गुंतवले, पाच हजार रुपये गुंतवले बारा टक्के दराने, तर इथे सुद्धा काळ किती आहे दोनच आहे, दोन वर्ष. ठीक आहे, तर तुला विचारला की एकूण व्याजाचं उत्पन्न किती, मग एकूण म्हटल्यानंतर या सर्वांची तुला करायची आहे बेरीज, या सर्वांची काय करायची आहे मित्रा बेरीज करायची आहे. ठीक आहे, याला सॉल्व्ह कर, याची बेरीज कर, अत्यंत सोपी आहे. कसं, दोन शून्य याच्यासोबत कॅन्सल, नऊ दोन अठरा, अठरा चौक बहात्तर, बहात्तर वर एक शून्य म्हणजे सातशे वीस अधिक दोन शून्य यासोबत कॅन्सल, त्याच्यानंतर तीन एक तीन, तीन दोन सहा, सहा वर दोन शून्य म्हणजे सहाशे प्लस इथे बघ दोन शून्य यासोबत कॅन्सल, बारा पंचे साठ, बारा पंचे साठ, साठ गुणिले दोन किती होतात एकशे वीस, एकशे वीस वर एक शून्य, एकशे वीस वर एक शून्य. आणि याची कर आता बेरीज, बेरीज करण्यासाठी काय लिहिशील तू, शून्य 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 म्हणजेच शून्य, शून्य शून्य दोन म्हणजेच किती दोन, दोन दोन आणि सहा आठ, आठ आणि सात पंधरा, पंधराशे पाच, हातचाला एक, एक आणि एक दोन म्हणजेच पंचवीसशे वीस. टोटल व्याजाची रक्कम किती आहे पंचवीसशे वीस येत आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. चंद्रपूर एस आर पी एफ तुला टोटल व्याज म्हटलं आहे, म्हणजे पहिल्या ठिकाणी चार हजार रुपये नऊ टक्के दराने, दुसऱ्या ठिकाणी तीन हजार दहा टक्के दराने आणि चौथ्या ठिकाणी सॉरी तिसऱ्या ठिकाणी पाच हजार बारा टक्के दराने. प्रत्येक काळ म्हणजे दोघांचे काळ किती आहे, हे पैसे सुद्धा दोन वर्ष ठेवले, हे सुद्धा दोन वर्ष ठेवले, हे पैसे सुद्धा दोन वर्ष ठेवले, तर टोटल त्या व्यक्तीला व्याज मिळत आहे दोन हजार पाचशे वीस रुपये. पर्याय क्रमांक तिसरा. अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न पाचवा, नाशिक शहर पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा प्रश्न, सोपी प्रश्न. एका रकमेचे दोन वर्षाचे सरळव्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे आठशे व आठशे साठ रुपये, तर व्याजाचा दर किती? पहिले तू फरक काढून घे, फरक किती येतो बघ. चक्रवाढ व्याज आठशे साठ आणि सरळव्याज आठशे, म्हणजे फरक कितीचा आहे, साठ रुपयाचा फरक आहे. त्याच्यानंतर दोन वर्षाचे व्याज होते सरळव्याज, दोन वर्षाचे सरळव्याज, सरळव्याज आहे आठशे रुपये, तर एकाचे किती होईल, एक वर्षाचे सरळव्याज होतील चारशे रुपये. येता लक्षात? तर या सर्व गोष्टी लिहिल्यानंतर तुला सूत्र वापरायचं आहे. जेव्हा सरळव्याज आणि चक्रवाढ व्याज दोन्ही व्याज दिलेले असतात तेव्हा तुला सूत्र वापरायचं आहे फरक, दोघांतील फरक गुणिले शंभर भागिले एका वर्षाचे सरळव्याज. नेहमी लक्षात ठेव, जेव्हा तुला दोन वर्षाचे सरळव्याज आणि चक्रवाढ व्याज दिलेले असते तर दोघांचा सुरुवातीला फरक काढून घ्यायचा. दोघांचा फरक आहे साठ रुपये, लिही इथे फरकच्या जागी लिही साठ रुपये गुणिले शंभर. आणि दोन वर्षाचा सरळव्याज जर आठशे असेल तर एकाच होते चारशे रुपये. ही झाली या उदाहरणाची मांडणी. आता सॉल्व कर, कसं सॉल्व करशील? हे दोन शून्याच्या सोबत कॅन्सल, चार एके चार, पंधरा चौक साठ, सरळ सरळ तुझं उत्तर येत आहे पंधरा टक्के. आणि पंधरा टक्के दिसल्याबरोबर तिसरा पर्याय मारून टाकायचा. येत आहे लक्षात? हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा. अशाच प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये सरळव्याज आणि चक्रवाढ व्याज या प्रकरणावरील महत्त्वाची उदाहरणे बघितली, जी तुला नक्कीच आवडलेली असेल आणि समजली देखील असेल. तुला काय करायचं आहे, तुला फक्त आजच आत्ताच पेन आणि वही घ्यायची आहे आणि या उदाहरणाचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे, जेणेकरून तुला अशा प्रकारची उदाहरणे दिसली तर पाहता क्षणी सॉल्व्ह करता आले पाहिजे, पाहता क्षणी याचं उत्तर काढता आलं पाहिजे. येत आहे लक्षात? तर चला भेटूया आपण अशाच प्रकारच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.